मित्रांनो, मराठी माणसाला खूप राग आला आहे. त्याला असं वाटतं की हिंदी बिग बॉस सुरू होतोय म्हणून घाईघाईने तुम्ही 70 दिवसामध्ये मराठी बिग बॉस संपवून टाकला एकदाचा. संध्याकाळी 6 ते 9 या वेळामध्ये एकदाचा मराठी बिग बॉस संपवला आणि 9 वाजता हिंदी बिग बॉस सुरू झाला. एक प्रश्न आपण आपला स्वतःला असं विचारून बघूया की मराठी बिग बॉस हिंदी बिग बॉस पुढे टिकला असता का? तुम्हाला काय वाटतं? मला असं वाटतं की जे मी काही मित्रांशी चाचपणी केली तर म्हणे नाही रे अनिल किंवा नाही अनिलजी, हिंदी पुढे नसता टिकला, पण टिकला असता. त्यासाठी दोन गोष्टी करा, दोन गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत. पहिली गोष्ट अशी लक्षात ठेवा की मराठी बिग बॉस हा मराठी माणसाचा कार्यक्रम होता, इथल्या मातीतला कार्यक्रम होता, इथल्या मनातला कार्यक्रम होता, मराठी जनांच्या मनातला कार्यक्रम होता आणि मराठी माणसंच तो मुख्यतः बघत होते. हां ठीक आहे, गुजराती तुमचे इतर भाषिक वगैरे थोडे बघत होते, पण ते जे 25-35 कोटीचा दावा करतात त्याच्यामध्ये माझ्या मते मराठी माणसं असायला पाहिजेत जास्तीत जास्त. आता 18 कोटी मराठी माणसं आहेत, त्याच्यापैकी निदान 10-15 कोटी बघत असतील मराठी. म्हणजे मराठी हा त्याचा गाभा होता कार्यक्रमाचा आणि मराठी संस्कृतीची, मराठी आचार विचार प्रथा, त्यानंतर मराठी एक मानसिकता याची छाप त्याच्यावर होती आणि त्यामुळे मराठी माणूस तो बघत राहिला असता. मग काय करायला पाहिजे होतं माहिती आहे की समजा 9ला प्राईम टाईम आहे हिंदीचा, त्यामुळे 100% हिंदीलाच ते प्राधान्य देणार कलर्सवाले आणि 9ला टाकणारच सलमानचा हिंदी बिग बॉस. आणि तो दिमागदार असणार, 7 स्टार असणार, आपलं आपलं तरी त्यातल्या त्यात मी म्हणणार नाही की अगदी हॉटेल होतं, आपलं 3 स्टार हॉटेल होतं, पण ते 7 स्टार आहे, त्याच्याशी स्पर्धा करायला काय करायला पाहिजे होतं माहिती आहे? एक गोष्ट अशी आहे की आपल्या रितेश देशमुखला आधीच विश्वासात घ्यायला पाहिजे होतं की बाबा पूर्ण सीझन हा 100 दिवसाचा आहे, तर 100 दिवसात मध्येच तू सोडून जाऊ नको, तुझं शूटिंग आहे ना मग तू येऊच नकोस. रितेश देशमुखला पर्याय नव्हता का? असं नाही काही, रितेश देशमुखला पर्याय होते महाराष्ट्रामध्ये. आता त्यांची नावं घेऊन रितेशला कमी लेखण्यात काही अर्थ नाही, पण तुम्हाला जर आठवत असेल तर आमचे जे कोऑर्डिनेटर होते महेश मांजरेकर तेही नाराज आहेत. त्यांनाही असं वाटलं होतं की याही वेळेला आपणच कंडक्ट करू. यांना असं वाटलं की पिढी बदलली आहे, आता 6 वर्ष झाली, म्हणजे मधले काळात त्यांनी केलं, तर आता जरा नव्या पिढीला नव्या दमाचा नवा एक भाऊ देऊया आपण, म्हणून त्यांनी रितेशला निवडलं की फ्रेश काहीतरी, तेच तेचपणा यायला लागला होता महेश मांजरेकरांच्या निवेदनात, असंही वाटत होतं काही लोकांना. पण रितेशला त्यांनी अट घालायला पाहिजे होती की 100 दिवस तू राहशील इथे आणि कार्यक्रम त्याप्रमाणे मग रितेशला न घेता करायला पाहिजे होता, नाहीतर रितेशला अट घालून त्याला ठेवायला पाहिजे. तो सोडून गेल्याचा फार दुष्परिणाम झाला. याचं कारण रितेशची, अहो महेश मांजरेकरांची जागा रितेशने घेणं हा सुद्धा एक मोठं साहस होतं. तर एक मॅच्युअर माणूस आहे महेश मांजरेकर, एक वेगळी स्टाईल आहे त्याची. तो बिग बॉस वाटतो, हा फ्रेंड वाटतो, हा बिग ब्रदर वाटतो, हा बिग बॉस वाटत नाही. कोण? रितेश. तो बिग ब्रदर वाटतो. त्याचं सगळं वागणं बोलणं त्याचं कसं आहे महेश मांजरेकरांचं, ते बॉस सारखं होतं. म्हणजे तो बॉसचा आवाज पण त्यांचा असू शकेल नव्हता तो, ते माहिती होतं सारदळकरांचा आहे सगळ्यांना, पण तरी देखील बिग बॉसची पर्सनॅलिटी होती. हा आपला बिग ब्रदर होता, प्रेमळ आहे, आपुलकीचा आहे, असा लढीवाळपणे लव्हाळपणे आणि असं मोठ्या भावाच्याच याच्यामध्ये म्हणजे राग लोभ काय जे असतील ते पण असे संयमित होते त्याचे. आणि त्याची भीती कुणाला वाटत नव्हती, कुणालाच वाटत, प्रीतीच वाटत होते. ठीक आहे, त्याचे ॲसेट आहेत ते, पण त्याला एक तर बांधून ठेवायला पाहिजे होतं. ही चूक कशी काय केली कलर्सनी कळत नाही, आणि रितेशनी पण कशी केली, त्यांनी घ्यायलाच नको होतं की मी मध्ये सोडून, आणि मध्ये असं कोणी सोडलं ना की मेसेजेस वाईट जातात. मग TRPचा दावा त्यांचा जो होता 4 आणि 25 कोटी 35 कोटी, तो लोक म्हणायला लागले की खोटा आहे. आणि अशा अफवा पसरल्या ना सोशल मीडियावर की रितेश अपयशी ठरत असल्यामुळे त्याला काढून टाकला. त्यांनी नंतर खुलासा केला की मी फ्रान्समध्ये शूटिंगला आलोय, पण मग शूटिंग पुढे ढकलायचं होतंस तू, 100 दिवसानंतरच त्या सगळ्या डेट ॲडजस्ट करायच्या, नाही तर यायचंच नव्हतं. बरं चला, पण मराठी बिग बॉस टिकला असता का नाही या प्रश्नाचं उत्तर मी देतो, टिकला असता. पण काय करायला पाहिजे होतं सांगतो. एकतर रितेशने सोडायला नको होतं, नाही तर जो येईल त्याने 100 दिवस ते करायला पाहिजे होतं. दुसरी एक गोष्ट अशी की टायमिंग बदला ना तुम्ही. तुम्हाला 9 ते 11 दाखवत होते ना रे 2 तास, तर TRP जर एवढा प्रचंड मिळतोय कलर्स मराठीला त्याच्यामुळे, तर त्यांनी 7 ते 9 करायला पाहिजे होता. आणि शिवाय दिवसात 3 वेळा दाखवतातच ते. त्यावेळेला आता तुम्ही अनाऊन्स करत नव्हता बिग बॉसचा कार्यक्रम असताना की हाच कार्यक्रम तुम्हाला आमचा संपल्यानंतरही परत दिसेल, त्याच्यानंतरही. बरं, कलर्स हिंदी आणि कलर्स मराठी वेगळे आहेत. तुम्ही 7 ते 9 तो दाखवा आणि 9 ते 11 परत दाखवा ना, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दुपारी तुम्ही दाखवत होता, ते टायमिंग अनाऊन्स करा. म्हणजे ज्यांना हिंदी बघायला जायचे ते हिंदी बघतील, दुसऱ्या दिवशी सकाळी मराठी बघतील, दोघांनी बघतील, बायका मुलांचा वर्ग मोठा होता त्याच्यामध्ये. किंवा 7 ते 9 करायचा, इतर मालिका सगळ्या तात्पुरत्या बाजूला ठेवायच्या.
बिग बॉस हिंदी करता मराठी बाजूला ठेवण्यापेक्षा मराठी मालिका वेगळ्या वेळेला घ्या, 9 नंतर घ्या ना तुम्ही. त्याचा जो वर्ग आहे मालिकांचा तो वेगळा आहे, बिग बॉसचा वर्ग वेगळा आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की हा एक पर्याय होता की हिंदीची स्पर्धाच टाळली असती त्यांनी तर 7 ते 9 करायला हरकत नव्हती. असं एक माझं आता गेलं सगळं, काय म्हणतात त्याला, पश्चात बुद्धी आहे ही, त्याच्यामुळे आता काही फरक पडणार नाही. संपला तो संपला, खेळच संपला तो, त्यामुळे आता बोलून नाही, पण पुन्हा कधी अशी वेळ येऊ नये अशी इच्छा आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हिंदी आणि ते मराठी एका वेळेला चालले असते ना तर TRP खाली आला असता हिंदीमुळे, हे खरं आहे. परंतु बेसिक एक बेस तयार झाला होता. ही जी कॉन्टेस्टंट होते, जे स्पर्धक होते, ते लोकांच्या मनात रुजले होते. हिंदीचे नवे लोक परत कसं आहे की 9 ते 11 होतो हिंदी, तो 11 ते 1 परत होतो ना. 9 ते अगदी ते कायम ठेवलं असतं टायमिंग 9चं मराठीचं, तर मराठी माणसांनी 9 ते 11 मराठी बघितला असता आणि ज्यावेळेला रिपीटमध्ये हिंदी येतो त्यावेळेला हिंदी बघितला असता. बघतायत लोक, मी बघतोय लोक, अरे तोच कार्यक्रम दोनदा बघणारे लोक आहेत. काय सांगू तुम्हाला, मराठीच 9 ते 11 बघायचे आणि 11 ते 1 पर्यंत बघायचे. आणि ॲपवर, जिओवर आहे, खरंच आहे की ॲपवर पण 24 तास चालू आहे, केव्हाही बघू शकता तुम्ही. आणि सगळ्यांच्याकडे मोबाईल आहेत, सगळेजण बघू शकतात. त्यामुळे मला हिंदीमुळे मराठी याचं नुकसान झालं असतं असं वाटत नाही. सायकोलॉजिकल झालं असतं थोडंसं की अरे बापरे सलमान, अरे बापरे हे सगळे कॉन्टेस्टंट नॅशनल वगैरे वगैरे. पण नसतं मराठीचं नुकसान झालं, पण कलर्सनी रितेशनी करून घेतलं असं मला वाटतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.